नमस्कार मित्रांनो, माझा कोणताही व्हिडिओ तुम्ही यूट्यूबमध्ये ओपन केल्यास या ठिकाणी तुम्हाला एक सबस्क्रायबर हे बटन दिसत आहे. या बटनावर तुम्ही सर्वात प्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर या ठिकाणी एक लाईकचं बटन दिसत आहे, या लाईकवरही तुम्ही क्लिक करा आणि सोबत माझा व्हिडिओ शेअर देखील तुम्ही याच ठिकाणाहून करू शकता. आणि एक सेव्ह दिसत आहे, हा व्हिडिओ तुम्ही ऑफलाईन सेव्हसुद्धा करून ठेवू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की आलेल्या पोस्टपासून टेक्स्टपासून पी डी एफ कशी तयार करायची. बऱ्याचशा मित्रांनी मला कॉमेंट्स केल्या की सर आम्हाला पी डी एफ तयार करता येत नाही. पी डी एफ तयार करणं अतिशय सोपी आहे. तर मी या व्हिडिओमध्ये P D F P D F आपल्याला कशा रीतीनं सोप्या पद्धतीनं सहजरित्या तयार करता येईल या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आपल्यापाशी डब्ल्यू पी एस नावाचं ॲप्स असणं आवश्यक आहे. तर चला प्ले स्टोअरवरून सर्वप्रथम डब्ल्यू पी एस नावाचं ॲप आपण डाउनलोड करणार आहोत. तर त्यासाठी बघा आपण प्ले स्टोअरवर गेलेलो आहोत. या प्ले स्टोअरवर आपण क्लिक करूया. क्लिक करताच या प्ले स्टोअरचं होम पेज ओपन होत आहे. या ठिकाणी W P S W P S search करूया. W P S office W P S office plus P D F हे आलेलं आहे. या ठिकाणी आपण क्लिक करूया. बघा हे मी माझ्याकडे ऑलरेडी असल्यामुळं ते मला डबल इन्स्टॉल करायची काही आवश्यकता नाही, पण तुमच्याकडे नसेल तर W P S office plus P D F नावाचं अप्लिकेशन या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून घ्या. बघा या ठिकाणी माझ्याकडे अपडेट मागत आहे, तर मी लगेच याला अपडेट करून टाकतो. या ठिकाणी माझं डब्ल्यू पी एस हे अपडेट होत आहे. अपडेट झालेलं आहे. यानंतर आपण सर्वप्रथम आपल्याला नेमक्या आपल्याला बरेचसे बरेचसे व्हॉट्सअपवरून, हाईकवरून, टेलिग्रामवरून आपल्याला फेसबुकवरून बरेच आपल्याला टेक्स्ट येत असतात, POST येत असतात, मग यांची आपल्याला पी डी एफ कशी तयार करायची ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर त्यासाठी आपण एक व्हॉट्सअप जे आपलं अप्लिकेशन आहे यावर खूप साऱ्या POST रोज येत असतात. तर चला आपण व्हॉट्सअप या ठिकाणी ओपन करूया. बघा, या ठिकाणी माझं व्हॉट्सअप या ठिकाणी मी ओपन करत आहे. बघा, हे व्हॉट्सअप आहे, या ठिकाणी मी क्लिक करत आहे. माझा व्हॉट्सअप ओपन होत आहे. बघा, या ठिकाणी पुष्कळ सारे माझे ग्रुप आहे. तर या कोणत्याही एका ग्रुपमधून मी माझ्या मॅसेजचं पी डी एफ तयार करून दाखवणार आहे. तर बघा, या ठिकाणी खूप सारे मॅसेज आपल्याला दिसत आहे. तर बघा, या ठिकाणी एक उपक्रमशील गट भद्रावती दिसत आहे, यावर क्लिक करतो. बघा, या ठिकाणी मला बरेचसे मॅसेज आलेले आहे. तर यामधला मी माझाच हा एक मॅसेज घेत आहे. याला मी सर्वप्रथम थोडा वेळ दाबून धरतो. बघा, दाबून धरल्याबरोबर वर ऑप्शन आपल्याला दिसत आहे. तर यामध्ये आपल्याला एक कॉपी नावाचा ऑप्शन दिसत आहे या ठिकाणी वर. तर या कॉपी या ऑप्शनला आपण क्लिक करणार आहे. बघा, याला क्लिक करताच मॅसेज कॉपी असं आपल्याला लिहून आलेला आहे, म्हणजे हा आपला मॅसेज कॉपी झालेला आहे. तर चला आता कॉपी झालेला मॅसेज बंद करूया आणि आता आपण आपल्या डब्ल्यू पी एस ऑफिसमध्ये जाऊया. हे बघा, या ठिकाणी माझं डब्ल्यू पी एस हे ॲप्लिकेशन या ठिकाणी दिसत आहे. याला मी आता क्लिक करणार आहे. आता W P S office application माझं ओपन होत आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला तीन प्रकारचे मॅस तीन प्रकारचे मेनू दिसत आहे. रिसेंट, हा ओपन आहे आणि हा न्यू आहे. तर याच्यामधील आपण न्यू या मेनूमध्ये जाणार आहे. बघा, न्यू या मेनूमध्ये मी राऊंड केलेला आहे आणि आता इथे क्लिक करत आहे. न्यूमध्ये सुद्धा आपल्याला चार ऑप्शन दिसत आहे, डॉक्युमेंट, मेमो, प्रेझेंटेशन आणि स्प्रेडशीट. तर यामध्ये आपण डॉक्युमेंट या ठिकाणी क्लिक करणार आहे. बघा, हे डॉक्युमेंट या ठिकाणी मी आता क्लिक करीत आहे. डॉक्युमेंट ओपन होत आहे. डॉक्युमेंट ओपन झाल्याबरोबर या ठिकाणी एक कर्सर दिसत आहे. या कर्सरवर थोडा वेळ आपण दाबून धरूया. बघा, एक गोल आलेला दिसत आहे, त्याला सोडूया. सोडल्याबरोबर या ठिकाणी आपल्याला पेस्ट नावाचं ऑप्शन दिसत आहे, त्याला आपण पेस्टवर क्लिक करूया. बघा, पेस्टवर क्लिक केल्याबरोबर माझा हा मॅसेज त्या ठिकाणी त्या ठिकाणाहून कॉपी केलेला मॅसेज हा ठिकाणी आलेला आहे. याला मी जवळ घेत आहे, झूम करत आहे. बघा, या ठिकाणी माझा कॉपी केलेला पूर्ण मॅसेज या ठिकाणी आलेला आहे. खाली बघा, आपल्याला या ठिकाणी तीन ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यामधला टूल्सच्या नावाच्या याच्यावर आपण क्लिक करणार आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे save as, export to P D F. तर याच्यावरच आपल्याला या ठिकाणी जायचं आहे. हे बघा, एक्सपोर्ट टू पी डी एफला मी क्लिक करत आहे. क्लिक केल्याबरोबर माझी ती फाईल ही कशामध्ये सेव्ह पाहिजे, माय डॉक्युमेंट, एस डी कार्ड का डिव्हाइसमध्ये? तर मी याला आपल्या माय डॉक्युमेंट यामध्ये या फाईलला मी माय डॉक्युमेंट या ठिकाणी मी क्लिक करत आहे. बघा, या ठिकाणी मी क्लिक केलेलं आहे. आता ते फाईलचं नाव मागत आहे. या ठिकाणी मी माझ्या मी माझ्या फाईलला नाव सुनील असं देऊन त्या ठिकाणी one two three four five असं त्या फाईलला नाव देत आहे. आणि इथं बघा, समोर आपल्याला पी डी एफ लिहिलेलं आहे आणि सर्वात खाली आपल्याला एक एक्सपोर्ट पी डी एफ हे आपल्याला दिसत आहे, एक्सपोर्ट पी डी एफ. तर यावर आपण आता क्लिक करणार आहे. बघा, आपली फाईल सेव्ह होणं चालू झालेली आहे. आपली फाईल सेव्ह झालेली आहे. तर ती फाईल आपली पी डी एफ होऊन सेव्ह झालेली आहे. तर आता ती नेमकी फाईल आपली कुठे आहे त्यासाठी आपण थोडं बॅक जाऊया. या ठिकाणी आपण don't save करणार आहे, कारण ऑलरेडी आपली फाईल पी डी एफ म्हणून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण आपण ओपन या मेनूवर जाणार आहे. ओपनला क्लिक करूया. ओपनला क्लिक केल्यावर या ठिकाणी आपल्याला पी डी एफ दिसत आहे. या पी डी एफला आपण क्लिक करूया आणि पी डी एफला क्लिक केल्यावर आपली फाईल होती Sunil one two three four five, तर ती या ठिकाणी आलेली आपल्याला दिसणार आहे. बघा, या ठिकाणी आपण खाली खाली गेल्यावर या ठिकाणी आपल्याला Sunil one two three four five P D F ही तयार झालेली आपल्याला दिसत आहे. तर याला आपण क्लिक करूया. क्लिक करताच आपण जी माहिती घेतली होती ती माहिती already P D F P D F या रूपाने आपल्याला दिसत आहे. तर अशा रीतीने मित्रांनो, आपण हाईक असो, फेसबुक असो, व्हॉट्सअप असो की टेलिग्राम असो, कुठलेही मेसेज तुम्ही कॉपी करा आणि कॉपी करून डब्ल्यू पी एसमध्ये पेस्ट करा. पेस्ट केल्यावर याप्रमाणे कृती करा आणि तुमची पी डी एफ तयार होईल. धन्यवाद मित्रांनो.